श्रीराम समर्थ. जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. जोवर धरली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास. परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती. जग विषयाकार राहिले तेथे प्रेम केले तरी घातासी आले. विषयी एकजीव झालो जाण, सुटता न सुटे आपण जाण. मान अपमान जगाचे सुखदुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण. अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण. सुखदुःख आपत्ती विपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती. आत्मनिश्चय बाणल्या.